आग्रहाचे निमंत्रण. साई सिद्धी चँरिटेबल ट्रस्ट शिर्डी व शिर्डी ग्रामस्थ आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शाही विवाह सोहळा संपन्न होत असून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष जलसंपदा मंत्री Maharashtra राज्य माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, निमंत्रक प्रथम नगराध्यक्ष माननीय श्री कैलासबापू गोविंदराव कोते पाटील, माजी नगराध्यक्षा सौ सुमित्रा काकी कैलास कोते पाटील आणि समस्त कोते पाटील परिवार व शिर्डी ग्रामस्थ शिर्डी. या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून युवा नेते डॉक्टर श्री सुजय दादा विखे पाटील, माजी खासदार अहिल्यानगर, माननीय श्री भाऊसाहेब वाकचौरे खासदार शिर्डी लोकसभा मतदारसंघ, माननीय श्री गोरक्ष गाडीलकर मुख्य कार्यकारी अधिकारी श्री साईबाबा संस्थान शिर्डी, माननीय श्री माणिकराव आहेर उपविभागीय प्रांत अधिकारी शिर्डी, माननीय श्री अमोल मोरे तहसीलदार राहता तालुका, माननीय श्री रणजित गलांडे पोलीस निरीक्षक शिर्डी, माननीय श्री अण्णासाहेब म्हस्के पाटील माजी मंत्री संचालक अहिल्यानगर जिल्हा बँक, माननीय श्री सदाशिव लोखंडे माजी खासदार शिर्डी लोकसभा मतदारसंघ, माननीय श्री बाळासाहेब कोळेकर अप्पर जिल्हाधिकारी विभाग शिर्डी, माननीय श्री शिरीष वमणे पोलीस उपअधीक्षक शिर्डी, माननीय श्री सतीश दिघे मुख्याधिकारी शिर्डी नगर परिषद शिर्डी, माननीय श्री ज्ञानेश्वर आबा गोंदकर पाटील सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राहता, माननीय श्री शांताराम मिराणे सर आदींसह हरिभक्त परायण श्री रमेश गिरीजी महाराज, संत जनार्दन स्वामी महाराज ट्रस्ट कोपरगाव, महंत श्री रामगिरीजी महाराज मठाधिपती सरलाबेट, महामंडलेश्वर एक हजार आठ काशिकानंदजी महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली आश्रम शिर्डी, हरिभक्त परायण अरुण गिरीजी महाराज भामाठाण, श्री आनंदजी पिंपळकर सर वास्तुविशारद पुणे, श्री सोमनाथ महाराज तळेकर देशमाने, हरिभक्त पारायण श्री विकास महाराज गायकवाड, हरिभक्त परायण महंत श्री उद्धवजी महाराज सद्धस, नारायणगिरी महाराज नेवासा, श्री सुधीरजी महाराज नाशिक, हरिभक्त पारायण श्री प्रकाश बोदले महाराज राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय वारकरी संघटना, कॅप्टन श्री अशोकजी खरात ईशान्येश्वर मंदिर नाशिक, श्री दैनीनाथ महाराज औसेकर उपाध्यक्ष श्री पांडुरंग विठ्ठल मंदिर देवस्थान पंढरपूर, डॉक्टर कय्यूम शेख सर वास्तुविशारद शेवगाव, पौरोहित्य श्री मुकुंद गजानंद लावर गुरु आणि बंधू, तसेच साधू संत महंत आणि सामाजिक राजकीय शैक्षणिक साहित्यिक क्षेत्रातील मान्यवर माध्यम प्रतिनिधी व शिर्डी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. ठिकाण Sai Kimiya garden, airport road, Shirdi.